लेंडी धरणाच्या धरण क्षेत्रात रात्री दीड दोनच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळं अतिशय गंभीर परिस्थिती परिस्थिती निर्माण झालेली आहे. लेंडी धरणाच्या बाधित क्षेत्रातील जवळपास सहा गावे ही पाण्याखाली गेलेली आहेत. यामध्ये रावणगाव, हसनाळ, भेंडेगाव खुर्द, भिंगोली, मारजवाडी आणि भासवाडी ही गावे आहेत. या गावापैकी तीन गावातील नागरिकांना रात्रीच सुरक्षित स्थळी त्यांना बाहेर काढण्यात आलेले आहे. यामध्ये भिंगोली, भेंडेगाव खुर्द आणि मारजवाडी येथील नागरिक हे सुरक्षित स्थळी त्यांनी स्थलांतर केलेलं आहे. रावणगाव या गावामध्ये सत्तर ते ऐंशी लोक अजूनही पाण्याखाली गावामध्ये अडकलेली आहेत आणि त्याचबरोबर हसनाळमध्ये दहा बारा नागरिक पाण्यामध्ये गावामध्ये अडकलेले आहेत आणि भासवाडीमध्ये सुद्धा पंधरा नागरिक हे गावामध्ये अडकलेले आहेत. S D R F, N D R एफची team ही घटनास्थळी पोहोचलेली आहे. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी व यंत्रणेतील सर्व अधिकारी हे घटनास्थळी पोहोचलेले आहेत व मदत कार्य त्यांनी सुरू केलेले आहे. अजूनही पावसाचा अलर्ट असल्यामुळे गंभीर परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते. यासाठी सैन्याच्या तुकडीला सुद्धा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत संदेश दिलेला आहे व पुढील काही तासामध्ये ही सुद्धा तुकडी ही घटनास्थळी पोहोचणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की जी लोक गावामध्ये अडकलेली आहेत त्यांना तात्काळ गावातून बाहेर काढून सुरक्षित स्थळी त्यांना स्थलांतरित करण्याचं काम हे आम्ही आता हाती घेतलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यासहित सर्वच अधिकारी आणि आम्ही या परिस्थितीवरती आम्ही आम्ही नजर ठेवून आहोत. या नागरिकांना बचाव कार्य सुरू आहे. तीन चार नागरिक बेपत्ता असल्याची सुद्धा खबर आत्ताच नुकतीच प्राप्त झालेली आहे. यामध्ये हसनाळ गावातील तीन नागरिक महिला बेपत्ता आहेत अशी बातमी आलेली आहे. त्यांचा सुद्धा शोध घेणं सुरू आहे.
आपल्याकडं मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणाचं जे काही प्रभाव क्षेत्र आहे त्याच्यामध्ये काल रात्री प्रचंड पाऊस झाला. विशेषतः जे रावणकोला आहे तिथं दोनशे बावीस एम एम पाऊस पाच सहा तासात झाला. लेंडीला पंच्याण्णव एम एम झाला आणि अहमदपूर, बिदर या जिल्ह्यातही प्रचंड पाऊस झाल्यामुळं आपले जे प्रभाव क्षेत्रातले जे गावं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व गावांना प्रॉब्लेम आला, पण जास्तीत जास्त प्रॉब्लेम हे रावणगाव, हसनाळ, भिंगोली, या गावांना समस्या आली आणि जवळजवळ लोक तिथं अडकले होते. सव्वा दोनशे लोक रावणगावमध्ये होते, हसनाळमध्ये सात ते आठ लोक होते, भिंगोलीमध्ये चाळीस लोक होते. तर काही जे क्रिटिकल लोकेशन्सला एकदम लोक होते त्यांना आम्ही रेस्क्यू केलं आहे. आमची सकाळपासून पहाटे साडेचारपासून आमची रेव्हेन्यूची टीम तिथं हजर आहे आणि एस डी आर एफच्या पथकाने पण बचाव कार्य सकाळी चालू केलं आहे. त्यामध्ये जे झाडावर अटकलेले जे आठ लोक होते, मशिदीवर चार लोकांनी आसरा घेतला होता आणि हसनाळा एक बुरुज आहे, त्या बुरुजावर पण आठ नऊ लोक अडकलेले होते. या सर्वांना आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. आता जे उर्वरित लोक आहेत ते तसं सध्या सुरक्षित ठिकाणी आहे, परंतु पाण्याने वेढलेले आहेत, तर त्यांना बचाव कार्याचं काम चालू आहे. तर या कामी एस डी आर एफची टीम आहे, पोलिसांची क्विक रिस्पॉन्स टीम पण त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि एक अतिरिक्त मदत आम्हाला लागेलच म्हणून आम्ही बॉम्बे सॅपर्स म्हणून आर्मीचं जे युनिट आहे सं छत्रपती संभाजीनगरचं, तर त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे, ते पण आता पोहोचत आहेत. तर प्रामुख्याने सध्या रेस्क्यूचं काम हेच आमचं प्राधान्याने आम्ही करतोय, या लोकांना सोडवणे. दुसरीकडं जी प्राण्यांची हानी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, विशेषतः शेळ्या आणि जनावरं जे आहेत हे मोठ्या प्रमाणावर दगावलेले आहेत. याचा आकडा निश्चित करण्याचं काम पशुसंवर्धन विभाग करतोय, परंतु संख्या दीडशे दोनशेपेक्षाही जास्त आहे, तर ते आपल्याला लवकरच कळेल. त्याचसोबत आता पुढच्या ज्या येणारा जो दिवस आहे याच्यामध्ये लातूरला ऑरेंज अलर्ट आहे आणि आपल्याकडं पण वेदर फोरकास्टमध्ये पाऊस आहे. तर यामध्ये विसर्गाचा मॅनेजमेंट मोठा मुद्दा आहे. तर मी जे तेलंगणाचे प्रधान सचिव आहेत जलसंपदाचे, त्यांच्याशी मी संपर्क साधलेला आहे आणि पोचमपाड धरणातून जो होणारा विसर्ग आहे तर त्याला व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी आमचं चांगलं कॉर्डिनेशन आहे. बिदर कलेक्टर आहे, लातूर कलेक्टर आहे, यांच्यासोबत पण आम्ही एक आता चर्चा केली. दुर्दैवाने तिकडून येणारा जो फ्लो आहे तो अनकंट्रोल्ड आहे, परंतु तिथल्या ज्या फ्लो लेवल्स आहेत तर त्या वेळोवेळी आम्हाला त्या शेअर करतायत. परंतु सुदैवाने आता पाऊस थांबला आहे आणि पाणी पातळी थोडीशी ओसरलेली आहे, तर जे उर्वरित जे बचाव कार्य आहे ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.